राज्य सरकारने महत्त्वपूर्ण अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेल्या 3 महिन्यापासून राज्यभरात सुरू केली आहे. या योजनेला सर्व स्तरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. महिलांनी या योजनेला भरभरून पसंती दिलेली आहे. महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी व त्यांच्या स्वातंत्र्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ही योजना आणली असून या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये अशी आर्थिक मदत यातून केली जात आहे. आतापर्यंत लाभार्थी महिलांना 3 महिन्याचे अनुदान मिळाले असले तरी शासन दरबारी मंजूर झालेल्या अनेक महिलांना केवळ बँकेच्या गलथान कारभारामुळे या अनुदानापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. वेळेत केवायसी प्रक्रिया पूर्ण होत नसल्यामुळे मालेगावसह सर्व शहरांमध्ये सकाळी लवकर नंबर लागावा यासाठी महिला रात्रभर बँकेच्या दारात बसून राहत आहेत. त्यामुळे महिला वर्गांनी बँकेच्या या कारभाराविषयी प्रचंड नाराजी व्यक्त केली असून लोकप्रतिनिधींनी देखील यामध्ये तात्काळ लक्ष घालून महिलांच्या सुरक्षेसाठी केवायसी प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्याच्या बँकांना सक्त सूचना कराव्यात अशी मागणी करण्यात येत आहे. मालेगाव शहरात असलेल्या राष्ट्रीयकृत बँकेच्या दारात सायंकाळी 6 वाजेनंतरच महिला गर्दी करतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बँक उघडल्यानंतरच त्या केवायसी रांगेत उभे राहतात. त्यामुळे बँकांबाहेर रात्रीच्या वेळेस महिलांचा गराडा पाहायला मिळत असून रात्रीच्या वेळेस त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आला आहे. मालेगाव शहरात लाभार्थी महिलांना केवायसी प्रक्रिया पूर्ण करून देणारे काही दलाल देखील सक्रिय झाले असून महिलांना प्रति केवायसी 500 रुपये घेऊन तात्काळ केवायसी करून दिले जाते. मात्र रांगेत उभे राहणाऱ्या महिलांना तासनतास अधिकारी ताटकळत ठेवतात. सर्व्हर डाऊन आहे, आज गर्दी आहे, उद्या या, आज होणार नाही असे एक ना अनेक कारणे देत संबंधित बँक कर्मचारी महिलांची हेंडसाळ करीत आहेत. त्यामुळे पालकमंत्र्यांसह राज्यभरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत गांभीर्याने लक्ष घालून संबंधित बँक प्रशासनाला खडसावणे गरजेचे आहे. लोकप्रतिनिधींनी आदेश देऊन देखील बँका जुमानत नसल्यामुळे गोरगरीब महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्यामुळे प्रचंड नाराजीचा सूर पसरलेला आहे. मालेगाव शहरातील दूध बाजारात असलेली भारतीय स्टेट बँकेची शाखा तसेच हॉटेल मराठा दरवाजासमोर असलेली मुख्य शाखा यांसह अनेक राष्ट्रीयकृत बँकांमध्ये रात्रीच्या वेळेस महिलांचा मुक्काम आहे. या महिला बँकेचे आवारात मुक्काम करतात, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
बोला सविस्तर सगळं, कोणता पैसा येईल शे, काय शे, सगळं बोल.
हं, हो. हां. लाडकी बहीणचे पैसे टाकले सर मुख्यमंत्री त्यांनी, पण आमचे KYCची आम्हाला आधीच त्यांनी सूचना द्यायला पाहिजे होती बा, KYC करून घ्या असं. म्हणजे रात्री पहाटे आम्ही घरदार सोडून इथं बसलो आहे मच्छरमध्ये.
कोणत्या बँकेसमोर बस?
SBI bank आहे, स्टेट बँकेमध्ये. त्यांनी हो, रात्रभर बसलो आहे.
तुम्ही आता रात्रभर इथं, मग सकाळी किती वाजता नंबर लागेल?
सकाळी 10, 10:30, 11 वाजून जातो.
मग नंबर टिपले आहेत म्हणजे हातावर, त्याच्यानुसारच घेणार ना मग. एक, दोन, तीन असं. मग आम्ही 7 वाजेपासून इथं आलो आहेत सायंकाळी.
म्हणजे आता?
आता किती, 12 वाज.
उद्या दुपारी?
उद्या दुपारी.
मग आज मी आम्ही 1000 रुपयांनी रिक्षा करीसन 7-8 दिवसपासून एकसारखा इराणू.
कुठून?
हां, दैदून. हां, मग जेवढा टाकेल शे तेवढा बी टाकात का नाही टाकात ते सुद्धा अजून काही एवढं कळत नाही. त्यामुळे शे ना हाय आता एवढं इसन आम्ही आज नाही आज पार पाडी देवानं काय बस काय नाही दकू.
किती दिवस चकरा मारता?
मग सरकारने टाकात पण मग हाय काय फायदा नाही, काहीच नाही. शेण केव्हाशी काही नाही.